नमस्कार मित्रांनो, हुंडा खरंच इतका जीवघेणा असतो का? नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. गेल्या आठवड्यात हुंडा, हुंडाबळी हा शब्द आपण सगळ्यांनीच असंख्य वेळा ऐकला असेल. यामागचं कारण काय? नेमकं असं काय घडलंय? महाराष्ट्रातील वैष्णवी हगवणे वाचली असती का? नेमकं तिचं काय चुकलं? हुंडा हा शब्द लॅटिन शब्द डोटारे या शब्दावरून तयार झाला आहे. त्याचा मूळ अर्थ आहे देणे किंवा वाटून देणे असा आहे. संस्कृतमध्ये याला दहेज, उर्दूमध्ये जाहेज, लॅटिनमध्ये डोटारे आणि इंग्रजीत डावरी असं म्हणतात. वधूच्या कुटुंबाकडून वराच्या कुटुंबाला लग्नाच्या वेळी दिलेली मालमत्ता असा त्याचा मूळ अर्थ आहे. भारतात हुंडा या शब्दाची मुळे मध्ययुगीन काळातील आहेत, जेव्हा लग्नानंतर वधूचे स्वातंत्र्य टिकवून ठेवण्यासाठी तिच्या कुटुंबाकडून रोख किंवा वस्तू स्वरूपात भेटवस्तू दिली जात असे. युरोप, भारत, आफ्रिका आणि जगाच्या अन्य भागात हुंडा पद्धतीचा मोठा इतिहास आहे. ब्रिटिशांनी हुंडा देण्याची प्रथा बंद केली होती. अनेकजण हुंडा आणि स्त्रीधनात गल्लत करतात. ते एकसारखे आहे असे अनेकांना वाटते, पण यामध्ये खूप फरक आहे. महिलेच्या स्त्रीधनावर फक्त आणि फक्त महिलेचा पूर्ण अधिकार आहे. पती किंवा त्याचे कुटुंब एखाद्या महिलेचे स्त्रीधन ताब्यात घेऊ शकत नाहीत. हुंडा म्हणजे लग्नाच्या वेळेला वधूकडून वराच्या कुटुंबाला दिली जाणारी रोख रक्कम किंवा भेटवस्तू असते. हुंडा देणे किंवा घेणे कायद्याने गुन्हा मानला गेला आहे. हुंडाबंदी कायदा 1961मध्ये लागू केला गेला आहे. सदर कायद्याचा कलम 3नुसार हुंडा घेणाऱ्यास 5 वर्षे सक्त मजुरी आणि रुपये 15,000पर्यंत दंडाची शिक्षा आहे. हुंडा मागणे हा देखील गुन्हा असून त्यासाठी 6 महिनेपर्यंतची कैद आणि 10,000 रुपये दंडाची शिक्षा आहे. जर एखाद्या मुलीच्या लग्नाच्या 7 वर्षाच्या आत असामान्य परिस्थितीमध्ये ती मरण पावली तर हे सिद्ध केले जाते की मरणाआधी तिला हुंड्यासाठी प्रताडित केले जात होते. यात भारतीय दंड संहिताच्या कलम 304 बीच्या अंतर्गत मुलीचा पती आणि नातेवाईक यांना कमीत कमी 7 वर्षे ते आजीवन कारावासाची शिक्षा होऊ शकते. महाराष्ट्रात हुंडाविरोधी कायदा असूनही ही कुप्रथा आजही सुरू आहे. आजही महाराष्ट्रात अनेक हुंड्यांमुळे महिलांचा बळी जात आहे. देशात दर एका तासात एक महिला हुंडासंबंधी कारणांनी मरण पावते आणि वर्ष 2007 ते 2011च्या मध्ये या प्रकारच्या प्रकरणात खूप वृद्धी झाली होती. राष्ट्रीय अपराध रेकॉर्ड ब्युरोचे आकडे सांगतात की विभिन्न राज्यातून वर्ष 2012मध्ये हुंड्यासाठी हत्याचे 8233 प्रकरणे समोर आली आहेत. वैष्णवी हगवणे हुंड्याच्या जाचाला कंटाळून आत्महत्या केली, त्यामुळे हा हुंडाबळी असल्याचं म्हटलं जात आहे. 51 तोळे सोने, चांदी, फॉर्च्युनरसारख्या वस्तू वरपक्षाने वधूपक्षाकडून घेतल्याचा आरोप आहे. एवढंच नव्हे तर आणखी 2 कोटी रुपयांसाठी तिला जबर मारहाण देखील करण्यात आली.
मुलीचा आनंद हा पालकांसाठी सर्वात मोठा आनंद आहे. पण म्हणून हुंडा देणे योग्य नाही. हुंडा घेणे आणि हुंडा देणे या दोन्ही गोष्टी चुकीच्या आहेत. पालकांनी लहानपणापासूनच मुलगा असो वा मुलगी, त्यांना पैशांचं महत्त्व पटवून दिले पाहिजे. दोन्ही मुलांना समान वागणूक द्यावी. हुंड्यामुळे 20 वर्षीय दीपाला इतकं छळलं की तिला लग्नाच्या अगदी महिनाभरातच आत्महत्या करावीशी वाटली. एक महिन्याचा संसार का नकोसा झाला? मुली आज शिक्षण घेत असूनही त्यांच्यावर का येते अशी वेळ? हे कुठेतरी चुकतंय. अशावेळी समाज जागा झाला पाहिजे. महिलांनो, तुम्ही सुशिक्षित आहात. तुम्हाला चांगलं काय आणि वाईट काय हे कळत आहे. तेव्हा तुम्ही तुमच्यावर होणाऱ्या अन्याय अत्याचाराविरोधात आवाज उठवला पाहिजे. अन्याय करणाऱ्यांपेक्षा अन्याय सहन करणारा जास्त दोषी असतो हे लक्षात ठेवा. योग्य तो निर्णय घ्या. विचार करा. विचार ही एक विलक्षण शक्ती असून तुमचे भले करण्याचे प्रचंड सामर्थ्य तुमच्या विचारांमध्ये आहे. म्हणून विचार बदला, नशीब बदलेल. आपल्या सर्वांवरती स्वामी समर्थांची कृपादृष्टी सदैव राहू. व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.